घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही, फक्त ही एक वस्तू तुळशीला बांधून ठेवा, दररोज पैशांमध्ये लोळाल. दररोज सकाळी तुळशीला बांधा ही एक वस्तू, घरामध्ये पैसाच पैसा येईल. हा एक उपाय केला की महालक्ष्मीचा वर्षाव सुरू होईल. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहोत जे एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. हो, लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षापूर्वीचा, हजारो वर्षापासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय, जो तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात पैसाच पैसा येईल. हे ऐकून तुम्ही थोडं आश्चर्यचकित वाटेल, पण थांबा, हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहोत, कारण देवाच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीब बदलून टाकेल. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो. तुळशीचा आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. तुळस ही एक फक्त झाड नाही, तर ती आहे महालक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात आणायची असेल तर घरामध्ये तुळस असणे अनिवार्य आहे. पद्मपुराणात, गृहसूत्र, देवी भागवत यांच्या अशा ग्रंथांमध्ये तुळशीचे महत्त्व स्पष्ट केले आहे. तुळशीशिवाय कोणतीही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानले जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे माता लक्ष्मीला दररोज आमंत्रण देणारी तुळशी सभोवतालची स्वच्छता, दिवा, सुवासिक वास हे आकर्षित करते. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला ही एक वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कंपन, सुवास आणि सूर्याचा सूर्याचा ऊर्जेचा एक अत्तर रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग होय. एक छोटीशी लवंग पण लावायची नाही, फक्त ती एक विशिष्ट पद्धतीने बांधायची आहे. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम, अतिशय शक्तिशाली ऊर्जा. लवंग तुळशीला कधी, कशी आणि कधी बांधायची आता जाणून घ्या हा संपूर्ण उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एक वार निवडा आणि तो वार म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार. हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे हा वार. गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्त्रिया शक्य असल्यास निळा किंवा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. लवंगावर हळदी कुंकू लावा. एक छोटीशी केशर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा, त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडे डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्यावेळी श्री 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 लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणत राहा. नंतर तुळशीला पाणी घाला आणि तुळशीला ओवाळून घ्या. हा उपाय केल्याने घरात कायम काय काय बदल घडतो तर अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. ज्याचं घर चालत नव्हतं त्याच्या घरात भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता तो अडतो, पैसा साठायला सुरुवात होत होते. घरात शांतता, समाधान, सकारात्मक ऊर्जा वाढते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असेल तर ते आपोआप कमी होतील. मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायाचे नियम आणि काळजी आता आपण पाहूयात. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा तुम्ही तुळशीला लवंग बांधाल तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचे आहे. सोबत दिवा लावा. लवंग अकरा दिवसांनी बदलावे. जुनी लवंग प्रवाहात किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करावे. स्त्रियांनी रजस्राव काळात तुळशीला स्पर्श करू नये. उपाय कोणत उपाय करताना कोणाशीही बोलू नये. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेले पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करते. या उपायाचे पौराणिक संदर्भ. श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीने स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला आहे. श्री विष्णू सहस्त्रनाममध्ये तुळशी आणि लवंग याचे गुणधर्म स्पष्टही केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमांमध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होते. दक्षिण भारतात आजही विवाहप्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. तुळशीच्या संबंधित इतर पाच गुप्त उपाय. तुळशीच्या पानावर साखर घालून मुलांना देणे, याने मुलांची बुद्धीत वाढ होते. रोज संध्याकाळी तुळशीपुढे बेल ठेवणे, यामुळे घरामध्ये शांतता येते. तुळशीच्या मुळांमध्ये पाण्यात उकळवून अंघोळ करणे, यामुळे दोष कमी होतात. तुळशीचे पाने आणि लवंग जाळून धूप करणे, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्री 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 मंत्र म्हणणे, याने लक्ष्मी स्थिर होते. मित्रमैत्रिणींनो, हा उपाय इतका सोपा आहे, पण त्याचा परिणाम चमत्कारिक आहेत. जो कोणी हा उपाय श्रद्धेने भक्तीने करतो त्याच्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहते.
म्हणूनच हा व्हिडिओ नुसता बघू नका, आता लगेच हा उपाय करायला सुरुवात करा आणि उपाय केला तर तुमचा अनुभव कसा होता तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर का शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.